प्रादेशिक परिवहन आरटीओचा भोंगळ कारभार. पुणे शहरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आरटीओ अधिकारी यांचं लक्ष कशावर हा प्रश्न आम नागरिकांना आहे. कारण जर खाजगी कंपनीच्या वाहनांवर महाराष्ट्र शासन, भारत सरकार लिहून फिरतात, यावर आरटीओ कारवाई का करत नाहीत? दुसरे म्हणजे टुरिस्ट वाहन असून खाजगी नंबर लावून वाहने फिरतात, यामध्ये महिलांवर अत्याचार होणे, कोणाच्या जीवाशी धोका असणे असे अनेक गुन्हे घडतात, याला जबाबदार कोण? आणि एखादा कष्ट करून तीन चाकी वाहन मार्केटला घेऊन येतो, त्यामध्ये हमाली करतो, भाजी विकतो, त्यांना आरटीओ दंड करतो, हे कितपत योग्य आहे? म्हणून पुण्यातील नागरिकांचे आरटीओला आवाहन आहे की अशा वाहनातून जर काही अनुचित घटना घडल्या तर त्याच्यावर तर गुन्हा होईल, पण त्याच्याबरोबर सह आरोपी म्हणून आरटीओवर पण गुन्हा नोंद व्हावा, कारण आपण पण तेवढे जबाबदार आहोत. त्याकरता आरटीओ काय करतं हे आम्ही पुणेकर पाहू. आणि महत्त्वाचं म्हणजे या खाजगी व कंपनीच्या वाहनांवर महाराष्ट्र शासन, भारत सरकार लिहायचा अधिकार कोणी दिला? याचं उत्तर आरटीओनं मीडिया पेपर डिक्लेअर करावे, हीच आमची मागणी आहे.